आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो एक महा फेस्टिवल ऑफर. प्रीमियम पॅकेजिंग मध्ये हेवी नारायणपेठ आणि हेवी ब्रॉकेट सिल्क साडी फक्त आणि फक्त आपल्याला चारशे रुपयाला मिळणार आहे. तुम्ही पीस बघू शकता आणि यामध्ये कमीत कमी सहा ते सात कलर्स ऑप्शन असणार आहे आणि विथ सरोजकीचा काम येणार आहे. साऊथ इंडियन सिल्क साडी फक्त तीनशे पन्नास मध्ये बांधणी विथ हेवी पल्लू मध्ये फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये मिळणार आहेत. कॉन्सेप्ट बघा.
नमस्कार, Dwarkadas Shamkumar wholesale sari depot Khopoli मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. Khopoli मध्ये Shantinagar सॅम्युअल मॉलचे अगदी ग्राउंड फ्लोअरचा हब गुडलक कॉर्नर इथे आमचे ब्रांच लोकेटेड आहे. कुठल्याही प्रकारची जर इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवर आमचे नंबर आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करा. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो एक महा फेस्टिवल ऑफर फक्त पंधरा डेजसाठी, म्हणजे न्यू इयर्स आणि मकर संक्रांती स्पेशल ऑफर. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर व्हेरायटी आवडत असेल त्याचा लगेच स्क्रीनशॉट घ्या, ब्रांचमध्ये व्हिजिट करून या ऑफरचा फायदा घ्या. हा ऑफर फक्त एक फिफ्टीन डेज साठी असणार आहे. तर या ऑफर्स मध्ये मिळणार आहे आपल्याला, हे बघू शकता प्रीमियम पॅकेजिंग मध्ये हेवी नारायणपेठ आणि हेवी ब्रॉकेट सिल्क साडी, पंधराशेची किमतीची साडी फक्त आणि फक्त सातशे पन्नास मध्ये. डिझाईन्स बघू शकता, कलर्स बघू शकता आणि याच्यामध्ये बल्क क्वांटिटी पीस आपल्याला अवेलेबल मिळेल. तुम्ही स्क्रीनशॉट घ्या साडीचा विथ हेवी प्रीमियम पॅकेजिंग मध्ये आणि गुडलक पॅकेजिंग मध्ये फक्त आणि फक्त सातशे पन्नास मध्ये. ट्रेडिशनल सिल्क साडी तक्षशिलामध्ये नवीन ट्रेंडची सिल्क साडी आलेली आहे. तुम्ही कॉन्सेप्ट बघू शकता, याच्यामध्ये कलर्स आणि डिझाईन्स भरपूर आहे. एकदम न्यू कॉन्सेप्ट असणार आहे. ते की मार्केट व्हॅल्यू असणार आहे मिनिमम आठशे ते नऊशे ची रेंजची साडी फक्त आणि फक्त बाराशे मध्ये दोन. वीसचा स्क्रीनशॉट घ्या आणि होलसेल साडी डेपो Khopoli ब्रांच मध्ये आता Dwarkadas Shamkumar मध्ये व्हिजिट करा. हे ऑफरचा फायदा घ्या, फक्त पंधरा डेज साठी ऑफर असणार आहे. तुम्ही पीस बघू शकता, फक्त आणि फक्त सिक्स हंड्रेड मध्ये बसणार आहे. एक पीस अनफोल्ड करून दाखवतो, ऑल ओव्हर जरी बुट्टीमध्ये हे कॉन्सेप्ट बघा, फक्त सिक्स हंड्रेड मध्ये हा आपल्याला कॉन्सेप्ट मिळणार आहे विथ प्रीमियम पॅकेजिंग मध्ये. आणि गिफ्टिंगसाठी देणे घेण्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन. जरी सिल्क मध्ये पूर्ण नली सिल्क साऊथ सिल्क साडी फक्त आणि फक्त तीनशे रुपयामध्ये. स्क्रीनशॉट घ्या, कमीत कमी पाच ते सहा कलर ऑप्शन असणार आहे. रसमलाई सिल्क साडी मार्केट व्हॅल्यू सातशे आठशेची साडी फक्त आणि फक्त आपल्याला चारशे रुपयाला मिळणार आहे. तुम्ही पीस बघू शकता आणि विथ पल्लू लटकन मध्ये हेवी प्रीमियम पॅकेजिंग मध्ये आपल्याला हा पीस मिळणार आहे. तर तुमच्यासाठी हा न्यू इयर साठी एकदम भरपूर फायदा असणार आहे. ऍड्रेस आमच्या पूर्ण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे आणि स्क्रीनवर नंबर पण शो होत आहे, तर त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा आणि ब्रांच मध्ये व्हिजिट करा. सर्वात ट्रेंडिंग आणि मोस्ट ट्रेंड फेमस साडी Paithani with aari work blouse, सर्व कस्टमरची रिक्वायरमेंटमुळे हा स्टॉक परत रिस्टॉक केलेला आहे. मार्केट व्हॅल्यू तीन साडेतीन हजारची साडी फक्त आणि फक्त अठ्ठावीसशे मध्ये दोन, फुल ओव्हरऑल सरोजकीमध्ये साडीमध्ये काम येणार आहे आणि विथ आरीवर्कचा ब्लाऊज येणार आहे. जर हा आरीवर्कचा ब्लाऊज आपण मार्केटमध्ये बाहेर करायला गेलो तर मिनिमम हजार ते बाराशे रुपयाची साडी, तर पैठणी विथ आरीवर्कची ब्लाऊजची साडी फक्त आणि फक्त आपल्याला चौदाशे मध्ये मिळणार आहे. हा एक लिमिटेड स्टॉक असणार आहे, तर लवकर ब्रांच मध्ये व्हिजिट करा. यामध्ये कमीत कमी सहा ते सात कलर्स ऑप्शन असणार आहे आणि विथ सरोजकीचा काम येणार आहे, फक्त आणि फक्त चौदाशेची रेंज मध्ये मिळणार आहेत. आता हा तुम्ही बघू शकता, आता ऑनलाईनच्या ट्रेंड मार्कमध्ये प्रत्येक जण रेंज सांगत नाही, पण आपले पण होलसेल रेट आहेत आणि महाराष्ट्रामध्ये टोटल ऐंशी ब्रांच आणि स्वतःचे मिल प्रोडक्शन आहे. आता सर्व कस्टमरची रिक्वायरमेंट होते की म्हणजे त्यांना पर्चेसिंगसाठी खूप लांब लांब जायचे, तर त्यांना आता खोपोलीकरांना कुठे बाहेर जायची गरज नाही आहे. इथले प्रीमियम लोकेशनमध्ये आपल्या सॅम्युअल मॉलचे ग्राउंड फ्लोअरला हबला भरपूर तीन ते चार हजार स्क्वेअर फूटचा मोठा hub Dwarkadas Shamkumar wholesale sari depot नावाने पूर्ण न्यू शोरूम्स आहे, न्यू ऑफर्स आहे, तर लवकर व्हिजिट करू शकता तुम्ही. हे प्रीमियम पॅकेजिंगमध्ये मुनिया पैठणी सिल्क साडी विथ प्लास्टिक पेटी पॅकिंग आणि विथ पूर्ण ऑल ओव्हर जरी बुट्टीमध्ये आणि ऑल ओव्हर ब्लाऊज ब्रॉकेट. आता हा कॉन्सेप्ट तुम्ही बघू शकता. याची दोन हजारची किमती आहे ओरिजिनल मुनिया पैठणी. याच्यामध्ये नऊशेची पण क्वालिटी आहे, तीन चार प्रकारची क्वालिटी येणार आहे. तर हा तुम्ही बघू शकता पूर्ण प्रीमियम पल्लूमध्ये आणि विथ हेवी ब्लाऊजमध्ये हा कॉन्सेप्ट बघू शकता. फक्त आणि फक्त आपल्याला हजार रुपयाला मिळणार आहेत. स्क्रीनशॉट घ्या या साड्याचा, एकदम अगदी आपल्याला होलसेल रेटमध्ये मिळणार आहे. आणि इथून तुम्ही सिंगल पीस सुद्धा परचेस करू शकता. त्यानंतर dress material, kurti, top, leggings, top हे सुद्धा आपल्याला पंधरा डेजच्या ऑफरमध्ये मिळणार आहे. तर इथे buy one get one offer सुरू झालेला आहे. स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. विथ प्रीमियमची साड्या, ते की मार्केट व्हॅल्यू अठराशे एकोणीसशेची साडी फक्त आणि फक्त आपल्याला चोवीसशे मध्ये दोन. हा कॉन्सेप्ट बघा, हे बनारसी सिल्कची साडी आणि विथ आरीवर्कची साडी, फुल आरीवर्कचा ब्लाऊज वर्क केलेला ब्लाऊज येणार आहे. फक्त आणि फक्त आपल्याला बाराशे रुपयाला मिळणार आहे विथ ट्रेडिशनल साडी विथ पल्लू लटकनमध्ये. हे साडीचे स्क्रीनशॉट घ्या. फक्त बाराशे रुपयामध्ये हा ऑल ओव्हर बनारसी सिल्क जरीमध्ये पूर्ण आरीवर्कचा ब्लाऊज विथ सरोस्कीचा काम येणार आहे फक्त बाराशे मध्ये. साऊथ इंडियन सिल्क साडी फक्त तीनशे पन्नास मध्ये विथ ऑल ओव्हर जरी बुट्टीमध्ये आणि ऑल ओव्हर हेवी ब्रॉड बॉर्डरमध्ये फक्त तीनशे पन्नास मध्ये. आता मुनियामध्ये नवीन ट्रेंड आलेला आहे. आता तुम्ही हे बघू शकता पूर्ण टिश्यू मध्ये मुनिया पैठणीचा नवीन कॉन्सेप्ट विथ हेवी ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. मार्केट व्हॅल्यू आहे मिनिमम रेंजची साडीची चौदाशे पंधराशे, पण ही साडी आपल्याला इथे Dwarkadas Shamkumar Khopoli ब्रांचमध्ये फक्त नऊशे रुपयाला मिळणार आहे. हा एक लिमिटेड स्टॉक आहे. याच्यामध्ये कलर्स बघू शकता तुम्ही, सर्व प्रीमियम डार्क मॅचिंग कलर आहे आणि हेवी लोटस पैठणीची बॉर्डर आहे आणि पूर्ण टिश्यूचा फॅब्रिक आहे. फक्त नाईन हंड्रेडला ही आपल्याला पीस बसणार आहे. प्राइस लोगो तुम्ही बघू शकता, अठराशे रुपयाची किमतीची साडी आहे, फक्त नऊशे रुपयाला मिळणार आहे. विथ हेवी ब्लाऊज, हेवी पदर आणि हेवी बॉर्डर कॉन्सेप्टचा पीस येणार आहे. सहा कलरची मॅचिंग आहे, बल्क क्वांटिटी पीस आपल्याला याच्यामध्ये मिळेल आणि लाईट कलरची सुद्धा मॅचिंग आहेत. आता हा मॅचिंग तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये हेवी प्लेन ब्लाऊज येणार ब्रॉकेटचा, सिल्कमध्ये हेवी ब्लाऊज येणार आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर जरी येणार आहे. हे बघा तुम्ही, blouse full one metre plus blouse आहे आणि मुनिया पैठणी सिल्क साडी. त्याच्यामध्ये कलर्स बघा, सर्व फ्रेश कलर आणि ब्लाऊज सर्व हेवी. याच्यामध्ये कोईनमध्ये हे पण सुद्धा फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट करून आपल्याला मिळणार आहे. आता बांधणीची साड्याचा कॉन्सेप्ट तुम्ही बघू शकता, बांधणी विथ हेवी पल्लूमध्ये फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये मिळणार आहेत. कॉन्सेप्ट बघा, एकदम unique with heavy border, heavy pallu लटकनमध्ये फक्त अठराशेची किमतीची साडी आपल्याला विथ फॉईल वर्कमध्ये फक्त नऊशे रुपयाला. आता तुम्ही सिंगल पीस बघू शकता, एक पीस आपल्याला अनफोल्ड करून दाखवतो. एकदम युनिक पीस आहे, फुल फॉईल वर्कचा काम येणार आहे आणि हेवी पल्लू लटकनमध्ये पीस येणार आहे. आता कॉन्सेप्ट तुम्ही बघू शकता, पूर्ण ऑल ओव्हर फॉईल वर्क आहे आणि ब्लाऊज सुद्धा पूर्ण आरी वर्कचा ब्लाऊज केलेला येणार आहे. फक्त नाईन हंड्रेडची रेंजमध्ये आपल्याला बांधणीचा कॉन्सेप्ट मिळणार आहे. आणि हा आता सरोजकीमध्ये बनारसी सिल्कची साडी, पंचवीसशेची किमतीची साडी आहे. आता हा कॉन्सेप्ट बघू शकता, पूर्ण सरोजकीचा काम येणार आहे फक्त बाराशे पन्नास मध्ये. याच्यामध्ये कलर्स तुम्ही बघू शकता, सर्व फ्रेश कलर आहे आणि कमीत कमी सहा ते सात कलरची मॅचिंग आहे. विथ प्लेन मध्ये आपल्याला बनारसी सिल्कची साडी घ्यायची असेल फक्त हजारमध्ये कॉन्सेप्ट आलेला आहे. ट्रेडिशनल सिल्क साड्या बघू शकता, याच्यामध्ये सर्वमध्ये कलर्स बनणार आहेत. आता व्हिडिओमध्ये कसं सर्व व्हरायटी दाखवणं शक्य नाही, म्हणून काय सॅम्पल्स आपल्याला दाखवतोय. हा बलाटन सिल्क साडी नऊशेची किमतीची साडी फक्त आपल्याला चारशे पन्नास मध्ये आईसाहेब मध्ये नवीन कॉन्सेप्ट आलेला आहे विथ नवीन बुट्टीमध्ये फक्त सहाशे मध्ये. सॉफ्ट सिल्क साडी बाराशेची किमतीची साडी लाईट कलर्स मॅचिंग मध्ये फक्त सहाशे रुपयामध्ये. हे बघा, एकदम नवीन कॉन्सेप्ट आहे. आता हा तुम्ही बघू शकता लाईट कलर मध्ये बनारसी सिल्क साडी कमीत कमी सतराशे ऐंशी, अठराशे, दोन हजारचा सेल आउट केलेली साडी फक्त नऊशे मध्ये. ह्याच्यामध्ये कलर्स बघा तुम्ही, सर्व फ्रेश कलर आहे. याचा कॉन्सेप्ट बघू शकता. आणि बॉटम रेंजमध्ये पण भरपूर ऑप्शन आहे. आता ही फक्त थ्री फिफ्टी मध्ये आपल्याला हा कॉन्सेप्ट मिळणार आहे. आता मुनियामध्ये नवीन ट्रेडिशनल सिल्क साडी बघू शकता फक्त आठशेची रेंजमध्ये विथ हेवी ब्लाऊज. ह्याच्यामध्ये कलर्स बघा तुम्ही, सर्व प्रीमियम कलर, नवीन कलर मॅचिंग आहे आणि सहा कलरची मॅचिंग आहे. सर्व नवीन स्टॉकवर ऑफर आहेत. आता सगळे आपल्याला सेट वाईज आणि फ्रेश स्टॉक मिळणार आहे. याच्यामध्ये मुनियाची बॉर्डर बघू शकता, पैठणी, नारायणपेठ आणि मुनिया तीन प्रकारची याच्यामध्ये बॉर्डर असणार आहे. आणि फक्त आठशे, नऊशे आणि सातशेची रेंजमध्ये हा कॉन्सेप्ट आपल्याला मिळणार आहे. याच्यामध्ये कलर्स बघा, विचित्रा फॅब्रिकमध्ये पण सुद्धा आपल्याला प्रीमियम बॉक्स पॅकिंगची साड्या मिळणार आहे फक्त आणि फक्त सहाशे पन्नास मध्ये. आता हे ट्रेडिशनल सिल्क साड्या बघू शकता विथ प्रीमियम पॅकेजिंगमध्ये दोन हजारची किमतीची साडी आहे, ते की फक्त आणि फक्त आपल्याला Khopoliच्या या ब्रांचमध्ये हजार रुपयाला हा कॉन्सेप्ट आपल्याला मिळणार आहे विथ प्रीमियम पॅकेजिंग फक्त थाउजंड रुपीजला. आता डोलो सिल्कची साडी बघू शकता, मोस्ट ट्रेंडिंग साड्या आणि याची मिनिमम रेट असते तेराशे तीस फिक्स रेटमध्ये, पण आता ही साडी आपल्याला फक्त आणि फक्त हजार रुपयाला कॉन्सेप्ट मिळणार आहे. आता कॉन्सेप्ट बघू शकता फुल ऑल ओव्हर पल्लू लटकनमध्ये आणि कमीत कमी सहा ते सात कलरची मॅचिंग येणार आहे. याच्यामध्ये कलर्स तुम्ही बघू शकता, सर्व fresh colour, Muniya Paithani with heavy brocade blouse. याच्यामध्ये कॉन्सेप्ट बघा, सात ते आठ कॉन्सेप्ट आहे कमीत कमी आणि हे टाईपचे कलर्स मॅचिंग येणार आहे. आता हा पैठणीमध्ये सॉफ्टीमध्ये न्यू कॉन्सेप्ट, याच्यामध्ये सात ते आठ कलर्स येणार आहे आणि हेवी पल्लूचा कॉन्सेप्ट येणार आहे पूर्ण. आता हा कॉन्सेप्ट तुम्ही बघू शकता, पूर्ण ट्रेडिशनल साडी विथ पल्लू लटकनमध्ये आणि सॉफ्ट साडी. आणि याच्यामध्ये आता हे बघा दोन प्रकारची बुट्टी येणार आहे, नथची डिझाईन येणार आहे पूर्ण ऑल ओव्हर साडीला आणि विथ पल्लू लटकनमध्ये हेवी ब्लाऊजचा कॉन्सेप्ट येणार आहे. आणि ही सुद्धा आपल्याला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट करून म्हणजे अठराशेची साडी फक्त आणि फक्त आपल्याला नऊशेची रेंजमध्ये मिळणार आहे, फक्त नाईन हंड्रेडची रेंजमध्ये हा आपल्याला मिळणार आहे. आणि याच्यामध्ये कलर्स तुम्ही बघू शकता, सर्व प्रीमियम कलर्स आहे आणि याचा पल्लूचा कॉन्सेप्ट आहे तो पूर्ण कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे. तर एकदम नवीन कॉन्सेप्ट आहे आणि एकदम कमी दरामध्ये आपल्याला मिळणार आहेत. हा ऑफर फक्त फिफ्टीन डेजसाठी असणार आहे, तर लवकरात लवकर ब्रांचमध्ये व्हिजिट करा आणि या ऑफरचा फायदा घ्या. पूर्ण ट्रस्टेबल हब आहे. ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर पूर्ण सेल्समॅन गाईड करणार आहे. तुम्ही हे साड्याचा जर तुम्हाला कम्फर्टेबल साड्याचा स्क्रीनशॉट घ्या. आता तुम्ही या सॉफ्ट सिल्कची साडी बघू शकता. जर व्हिडिओ बघून येत असेल तर या साडीचा स्क्रीनशॉट घ्या. ही अठराशेची किमतीची साडी आहे, फक्त नऊशे रुपयाला. इथे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका ठिकाणी दाखवतोय, पण भरपूर आता ट्रेडिशनल साड्या वेगळ्या ठिकाणी मिळाल. नऊवार, बारावार, शूटिंगसाठी कमी रेंजचे साड्या पूर्ण सेक्शन आहेत. कमीत कमी चार ते पाच हजार स्क्वेअर फूटचा पूर्ण हब आहे. आता ही बावीसशेची किमतीची साडी आहे, विथ प्रीमियम पॅकेजिंगमध्ये फक्त आपल्याला अकराशे रुपयाला मिळणार आहे. तुम्ही हा कॉन्सेप्ट बघू शकता, एकदम युनिक कॉन्सेप्ट, युनिक बॉर्डर. आता ही लोटस बॉर्डर येणार आहे आणि सॉफ्ट सिल्कची साडी असणार आहे. ह्याच्या बघा कॉन्सेप्ट बघा, एकदम युनिक कॉन्सेप्ट आहे. याच्यामध्ये कलर्स बघणार ना तुम्ही, एकदम म्हणजे वाव, नवीन पॅटर्न आहे. आता हा लगन सराईसाठी आहे ना, एकदम तुमच्यासाठी महोत्सव आहे, तर याचा तुम्ही फायदा करून घ्या, कारण आता वर्षभर आपल्या दुकानला होत आलेत, त्यामुळे आम्ही आता हे नवीन ऑफर्स आणलं आहे आपल्या सर्वांसाठी, फक्त एक पंधरा डेजसाठी. तर याच्यामध्ये आपल्याला भरपूर साड्या मिळणार आहेत, आरीवर्कच्या साड्या सुद्धा मिळणार आहेत, ट्रेडिशनल साड्या सुद्धा मिळणार आहेत. कॉन्सेप्ट तुम्ही बघू शकता, सर्व युनिक कॉन्सेप्ट आहे. आता हा कॉन्सेप्ट बघा, ही तेराशेची किमतीची साडी आहे, फक्त सहाशे मध्ये. कॉन्सेप्ट बघा, यामध्ये साऊथ इंडियन मध्ये नवीन कॉन्सेप्ट आहे, फक्त सिक्स फिफ्टी मध्ये हा आपल्याला कॉन्सेप्ट मिळणार आहे. तुम्ही बघू शकता विथ हेवी पल्लू लटकन मध्ये आणि ओरिजिनल जरीमध्ये फक्त सहाशेची रेंज मध्ये हा कॉन्सेप्ट आपल्याला मिळणार आहे. आणि लाईट कलरचे कॉन्सेप्ट, आता हा लाईट कलरचा कॉन्सेप्ट तुम्ही बघू शकता. ही सत्तावीसशेची साडी आहे, ते की फक्त आणि फक्त आपल्याला तेराशे पन्नास मध्ये मिळणार आहेत. हे लाईट कलर कॉटन लिलियनची साडी येणार आहे विथ हेवी लोटस बॉर्डर मध्ये, मुनिया बॉर्डर मध्ये, हेवी जरीमध्ये पूर्ण पैठणीच्या कॉन्सेप्ट मध्ये पल्लू येणार आहे आणि हेवी पल्लू लटकन मध्ये बॉक्स पल्लूचा आता हे नवीन कॉन्सेप्ट आहे, ते की मिनिमम बावीसशे वीस ची साडी आहे, ते की आता आपल्याला फक्त आणि फक्त पन्नास टक्के डिस्काउंट करून तेराशे पन्नास रुपयाला हा कॉन्सेप्ट आपल्याला मिळणार आहे. याच्यामध्ये कलर्स बघा, लाईट कलरची सर्व मॅचिंग आहे. कांजीवरम सिल्क साडी मिनिमम तीन साडेतीन हजार किमतीची साडी आहे, ते की Dwarkadas Shamkumar Khopoli च्या ब्रांच मध्ये फक्त पंधराशे रुपये मध्ये. हा एक लिमिटेड स्टॉक असणार आहे, फक्त याच्यामध्ये दोनशे पीस अवेलेबल आहे. तर लवकरात लवकर हे साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या ब्रांचला व्हिजिट करा. आता हा कॉन्सेप्ट तुम्ही बघू शकता, पेशवाई सेमी पेशवाई मिनिमम मार्केटला रेट असते तेराशे चौदाशे पंधराशे रुपये, ते की फक्त आपल्याला पंधराशे मध्ये दोन सातशे पन्नास रुपये मध्ये सिंगल पीस आपल्याला मिळणार आहे. आता ही प्लेन साडी विचित्रा फॅब्रिक मध्ये हेवी बॉर्डर मध्ये बाराशेची किमतीची साडी फक्त सहाशे मध्ये. याचा कॉन्सेप्ट बघू शकता, पूर्ण हेवी साडी आणि याचा ब्लाऊज सुद्धा बघू शकता, पूर्ण आरी वर्कचा हेवी ब्लाऊज केलेला येणार आहे. याच्यामध्ये कमीत कमी दोनशे पीस अवेलेबल आहे. तर बाराशेची किमतीची साडी फक्त सिक्स हंड्रेड आपल्याला मिळणार आहे. साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि ब्रांचमध्ये व्हिजिट करा, खूप फायदा होणार आहे आपल्याला. फक्त सिक्स हंड्रेडला मिळणार आहे. हे ट्रेडिशनल सिल्क साडी हेवी बॉर्डरमध्ये विथ हेवी आरी वर्कचा ब्लाऊज. आता तुम्ही बॉर्डरचा कॉन्सेप्ट बघू शकता आणि हे प्लेन. आता हे मोस्ट ट्रेंडिंग ते की आपल्याला फेअरवेलसाठी घ्यायचे असेल, साड्यामध्ये कार्यक्रमासाठी तरी पण एकदम बेस्ट ऑप्शन आहे. एकदम बजेटमध्ये आपल्याला साड्या मिळणार आहेत. मार्केट व्हॅल्यू अठराशे एकोणीसशे दोन हजारची साड्या डायरेक्ट अगदी आपल्याला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये कलर्स बघू शकता, सर्व फ्रेश आणि प्रीमियम कलर. त्यानंतर आता ही जिमीचू साडी मोस्ट ट्रेंडिंग साडी मार्केटला तुम्हाला माहिती आहे, ऑनलाईन, इंस्टाग्राम, फेसबुक कुठल्याही जर पेजला तुम्ही बघत असाल तर हे साडीची किमती असते मिनिमम बाराशे, तेराशे, पंधराशे, दोन हजार. आता हा कॉन्सेप्ट बघू शकता तुम्ही, चौदाशेची किमतीची साडी आहे, चॅलेंज रेट आहे, फक्त सातशे रुपयाला मिळेल आपल्याला. फक्त सेवन हंड्रेडला हा कॉन्सेप्ट आपल्याला मिळणार आहे. जिमीचू मध्ये हेवी सरोजकीची बॉर्डर. स्क्रीनशॉट घ्या साडीचा आणि ब्रांचमध्ये व्हिजिट करा. फक्त सातशे रुपयामध्ये. साडीचं नाम नॅन्सी असणार आहे, हेवी बॉर्डरचा कॉन्सेप्ट येणार आहे. फक्त सातशे रुपयामध्ये आपल्याला जिमीचूची साडी मिळणार आहे. हेवी पल्लू कॉन्सेप्टमध्ये हा पूर्ण पीस येणार आहे आणि विथ सरोजकीचा पूर्ण काम येणार आहे बॉर्डरला सुद्धा, आणि ब्लाऊज सुद्धा पूर्ण हेवी प्लेन ब्लाऊज येणार आहे आणि सेम साडीचा रनिंग ब्लाऊज येणार आहे. आणि कलर्स तुम्ही बघू शकता, सर्व फ्रेश, लाईट आणि डार्क दोन्ही कलरची मॅचिंग याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहेत. आता हे कलर्स बघू शकता तुम्ही, कट बॉर्डरची याच्यामध्ये पूर्ण बॉर्डर येणार आहे आणि आठ कलरची मॅचिंग आहे. त्यानंतर आता विचित्रा फॅब्रिकमध्ये काश्मीरी बॉर्डर, जे की मिनिमम रेंज असते तेवीसशे, पंचवीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपयाची रेंजची साडी डायरेक्ट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये. आता हा कॉन्सेप्ट बघा तुम्ही, याच्यामध्ये कलर्स बघा. रेटची इन्क्वायरीसाठी स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करा आणि भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. हा पंधरा डेजसाठी ऑफर असणार आहे, तर हे स्क्रीन शॉट घ्या आणि ब्रांचमध्ये या साडीचा फायदा घ्या. त्यानंतर भरपूर फॅन्सी साड्याचा सुद्धा कॉन्सेप्ट आपल्याला बावीसशे मध्ये दोन, तेवीसशे मध्ये दोन, तीन हजार मध्ये दोन असा कॉन्सेप्ट मिळणार आहे. शूटिंग सेटिंग सुद्धा मिळणार आहे. आणि आपल्या म्हणजे बाय वन गेट वनच्या साड्या बघायला गेलो ना तर त्याच्यामध्ये भरपूर मोठा हब आहे. आता व्हिडिओच्या माध्यमातून मी काही सॅम्पल थोडक्यात तुम्हाला सॅम्पल दाखवले, बाकी तुम्ही बघू शकता भरपूर ऑप्शन्स आहे. आणि बल्क क्वांटिटीमध्ये हे टाईपच्या साड्या सुद्धा तुम्हाला सातशेला दोन, आठशेला दोन आणि प्रिंटेड साड्याचं जर ऑप्शन बघायला गेले तर प्रिंटेडमध्ये आपल्याला डायरेक्ट थाउजंडला पाच साड्या सुद्धा मिळणार आहेत. आता हा कॉन्सेप्ट बघू शकता, फक्त थाउजंडला पाच साड्या आपल्याला मिळणार आहे. ते की विथ शिफॉनची साडी आणि सरोजकी डायमंडमध्ये पूर्ण साडीचा कॉन्सेप्ट असणार आहे. सात इंचचा फुल कट, फक्त दोनशे रुपये हा कॉन्सेप्ट आपल्याला मिळणार आहे. तर हा ग्राउंड फ्लोअरच्या हबमध्ये फक्त फिफ्टीन हंड्रेडची रेंजचा पूर्ण कलेक्शन असणार आहे. त्या साईडला पूर्ण प्रेमची प्रीमियमची साड्या सुद्धा आपल्याला मिळणार आहे. त्याची रेंज असणार आहे फक्त पंधराशे पासून. ते सुद्धा तर ट्रेडिशनल सिल्क साड्यामध्ये सुद्धा बाय वन गेट वनचा ऑफर्स आपल्याला मिळणार आहे. तर त्यामध्ये तुम्ही हा कॉन्सेप्ट बघू शकता, सतराशे ऐंशी ट्रेडिशनल सिल्क साड्या, डोलो सिल्क साड्या, सर्व प्रकारच्या साड्या बल्क क्वांटिटी तुम्ही पीस बघू शकता, भरपूर पीस आपल्याला मिळणार आहे. बनारसी सिल्क चालूमध्ये तानाबानाचे ब्रँडेड पीस, त्यानंतर ब्रॉकेटचे हेवी पीस आणि हे टाईपचे ट्रेडिशनल सिल्क साड्या ते सुद्धा आपल्याला कमीत कमी रेटमध्ये मिळणार आहेत. आता हे टाईपचे कॉन्सेप्ट तुम्ही बघू शकता, ते की सहा हजारची किमतीची साडी आहे, ते की आता खोपोलीच्या ब्रांचमध्ये फक्त फिफ्टीन डेजसाठी आपल्याला फक्त तीन हजार रुपयाला मिळणार आहेत. हा कॉन्सेप्ट आता कॉन्सेप्ट बघू शकता, विथ पल्लू लटकनमध्ये हेवी पूर्ण साऊथ इंडियन सिल्क साडी फक्त तीन हजारमध्ये. आणि हे टाईपचे बनारसी सिल्क जिमीचूमध्ये लेहंगा सुद्धा ते सुद्धा आपल्याला फक्त अठराशे ऐंशीचे मध्ये ऑफर्स व्हॅलिडमध्ये मिळणार. मार्केट व्हॅल्यू तीन साडेतीन चार हजारचे लेहंगे फक्त आपल्याला अठराशे ऐंशी मध्ये आहे. तर लवकरात लवकर आपल्या ब्रांचमध्ये व्हिजिट करा. स्क्रीनवर आमचे नंबर दिलेले आहे, डिस्क्रिप्शनमध्ये आमचा पूर्ण पत्ता आहे, तर या ऑफरचा फायदा करून घ्या. धन्यवाद.